Ahilyanagar Karjat तालुक्यातील मिरजगाव ग्रामपंचायतीत माझी वसुंधरा योजनेतील दहा लाखांचा अपहार केल्याप्रकरणी दोषींवर फौजदारी गुन्हा दाखल करून रक्कम दंडासह वसूल करावी व संबंधितांची पदावरून हकलपट्टी करावी या मागणीसाठी ग्रामपंचायत सदस्य व नागरिकांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू केले. कर्जत तालुक्यातील मिरजगाव ग्रामपंचायतीस दोन हजार एकवीसमध्ये माझी वसुंधरा योजनेअंतर्गत शासनाकडून एक कोटी रुपयांचे बक्षीस मिळाले होते. या निधीचा खर्च पंचतत्वावर आधारित नियमांचे पालन करून व पर्यावरण विभागाच्या परवानगीनेच करणे बंधनकारक असताना विद्यमान सरपंच सुनीता नितीन खेतमाळस, सरपंचपती व ग्रामपंचायत सदस्य नितीन खेतमाळस तसेच तत्कालीन ग्रामविकास अधिकारी शरद कवडे यांनी नियमबाह्य व्यवहार केला असल्याचे पुराव्यासहित दिलेले आहे व ग्रामपंचायतच्या कॅशबुक नोंदीनुसार पंचवीस ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी सरपंचांचा भाचा आकाश वाघ यांच्या नावावर दहा लाख रुपये वर्ग करण्यात आले असून आकाश वाघ हा शासकीय नोकरदार असून त्याला कोणतेही कामाचे टेंडर दिले नसतानाही ही रक्कम खात्यावर कसं काय जमा करण्यात आली? या अपहार प्रकरणी दोषींवर फौजदारी गुन्हा दाखल करून रक्कम दंडासह वसूल करावी व संबंधितांची पदावरून हकलपट्टी करावी या मागणीसाठी ग्रामपंचायत सदस्य व नागरिकांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू केले आहे.
माझं नाव अमोल सुभाष माने, मिरजगाव. मिरजगाव ग्रामपंचायतीचा विषय होता, त्यानिमित्तानं आम्ही आंदोलन करत आहोत. तर मिरजगाव ग्राम ग्रामपंचायतमध्ये बोगस कामांनी करून खूप असा भ्रष्टाचार झालेला आहे. तर त्यात सरपंच आणि सरपंचाचे पती हे सदस्य असून काही त्यांच्या नातेवाईकांनी हा भ्रष्टाचार केलेला आहे. तर माझी वसुंधरा ह्या योजनेनुस योजनेतून मिरजगावला एक कोटीचं बक्षीस मिळालेलं होतं. तर त्या बक्षिसातून पृथ्वी, वायू, जल, अग्नी ह्या चार गोष्टीत त्या बक्षिसाचा खर्च करायला पाहिजे होता. तर त्यांनी मिरजगावमध्ये जे वृक्षारोपण केलेलं आहे ते अगदी बोगस केलेलं आहे आणि नंतर लाईटीचे काही कामं केलेले आहेत तेही बोगस केलेले आहेत. त्यातून त्यांनी पन्नास पन्नास लाख रुपयाचे बिलं काढलेले आहेत, काही कोटी रुपयाचे झाडं लावलेले आहेत. तर तिथं आत्ता झाडं नाही आहेत, बोगस झाडे लावले आणि बोगस दाखवून तर त्याचं बिल उचललेलं आहे. आमची एवढीच मागणी आहे की जे तुम्ही मिरजगावच्या ग्रामपंचायतांनी, सरपंचांनी, भाऊसाहेबांनी जे जे कामं केलेत ते आम्हाला का दाखवित नाहीत, ग्रामसभेत का मांडत नाहीत? त्यांचं बिलं काढत असताना मिटिंगमध्ये वारंवार मिटिंग घेऊन बाकी सदस्यां सल्ले घेऊन ते का घेत नाही आहेत? ग्रामसभेत आम्ही जो विषय उचलला, हे काम असं का केलं तुम्ही, तर आम्हाला अरेरावीची भाषा करते सरपंच. मग आम्ही बोलायचं नाही का? ग्रामसभे सभेत मुद्दा उचलून धरायचा का नाही धरायचा? आम जनतेने करायचं काय?
आम्ही रीतसर त्याचे विजिट करा म्हणतो, जिथं जिथं काम झाले ते दाखवा आणि मग तुम्ही बिलं काढा. मग कामच झालं नाही, जर बिलं निघत असेल तर हे सरासर भ्रष्टाचार झालेला आहे. काही कामं करत असताना चुकीच्या पद्धतीने टेंडर काढणे, प्रोसेसिंग फाडणे, प्रोसेसिंग फाडून परत दुसऱ्या पद्धतीने त्याच्यात फेरबदलाव करायचा आणि असं करून हे सर्व कामं ही सरपंच आणि सरपंचचे पती आणि काही ह्याच्यात सरकारी कर्मचारी म्हणजे भाऊसाहेब मिळून हे सर्वस्व ह्यांचं एक लागेबांधी आहे. तर लागेबांधी करून यांनी भ्रष्टाचार जो केलेला आहे तो जनतेचा पैसा आहे, तो माझी वसुंधराच्या बक्षिसाचा पैसा आहे, तो योग्य पैसा योग्य कामाला गेला पाहिजे, हेच मिरजगावच्या नागरिकांची आणि आम्हा सर्वांची ही एक मागणी आहे. तर आ सरपंचाचं नाव आहे सुनीता नितीन खेतमाळस आणि ती लेडीज सरपंच असून तिचं काही चलून देत नाही. त्यांचे पती विद्यमान नग ही आहेत, ग्रामपंचायत सदस्य आहेत, ते सर्व कारभार पाहतात. आणि आम्ही काही त्यांचं विचारायला केलं तर आम्हाला अरेरावीची भाषा करतात, तुमच्यावर गुन्हे दाखल करू, तुम्हाला अमकं करू तमकं करू, दडपशाहीची बात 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 करतात. आणि आम्ही जी मुद्दा उचलला तर आम्हाला दाबायचा प्रयत्न करतात. पण त्यांनी कितीही दाबण्याचा प्रयत्न केला, वरून आम्हाला कितीही काही करण्यात आलं तरी आम्ही दाबण्याचं मागणी मागं हटणार नाही.
मिरजगाव ग्रामपंचायतला दोन हजार एकवीस बावीस साली माझी वसुंधरा योजनेअंतर्गत जवळजवळ एक कोटी रुपयाचं बक्षीस प्राप्त झालं होतं. त्याच्यानंतर या बक्षीस रकमेतून अग्नी, जल, वायू या सर्व गोष्टींचा समावेश करून त्यातून कामांचं नियोजन करणं हे भाग काटेकोरपणे करणं भाग असताना मिरजगाव ग्रामपंचायतचे सरपंच व त्यांचे पती ग्रामपंचायत सदस्य व तत्कालीन ग्रामविकास अधिकारी यांनी सर्व कामांचे नियमबाह्यरित्या टेंडर केले आणि टेंडर करून सर्व बोगस म्हणजे कुठलं त्यातून झाडं लावायचं काम असू, कुठलंही त्या योजनेअंतर्गत काम होतं, हे कामं फक्त कागदावर दाखवले, कुठले झाडं लावले नाहीत. लाईटीचे कामं, एल ई डीचे दिवे लावण्याचं काम असेल, सगळे बोगस कामं केले आणि त्याच्यामधून त्यांनी सर्व रक्कम काढून घेतली. आमची एक विनंती आहे की आपल्यामार्फत की जोपर्यंत यांच्यावर कठोर कारवाई होत नाही, त्यांच्यावर गुन्हे दाखल होत नाहीत, तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाहीत. आणि जर आम्हाला जास्त काळ इथं जर आंदोलन करायची वेळ आली तर आम्ही आमच्या बाकीच्या सहकाऱ्यांच्या मार्फत गावबंद आंदोलन आणि आमचा रस्ता रोको आंदोलन आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत.